मिंधे पिता पुत्रास जर धूळ चारायची असेल त्यांच्याच बालेकिल्ल्यात, तर सुषमाताई अंधारे ह्या नक्कीच तो किल्ला लढवू शकतात.
कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी sushma andhare यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे शहर संघटक जानू मानकर यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे. येत्या काही महिन्यात लोकसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजणार आहेत, त्यामुळे ठाकरे गटाकडून जोरदार तयारी सुरू आहे. अशातच कल्याण मतदारसंघात शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात sushma andhare यांना उमेदवारी देण्याची मागणी करण्यात आली आहे.
कल्याण लोकसभेसाठी निष्कलंक, निडर व लढवय्या असा शिवसेनेचा चेहरा जर संपूर्ण महाराष्ट्रात कोणी असेल तर त्या म्हणजे सुषमाताई अंधारे. आणि या मिंधे पिता पुत्रास जर धूळ चारायची असेल त्यांच्याच बालेकिल्ल्यात, तर सुषमाताई अंधारे ह्या नक्कीच तो किल्ला लढवू शकतात असा आमचा ठाम विश्वास आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांची ती मागणी आहे. या संदर्भात आम्ही अंधारेताईंशी पुण्यात जाऊन चर्चा केली, तर उद्धवसाहेब ठाकरे यांची परवानगी असेल तर मी हा किल्ला लढवेल असं त्यांनी आमच्याशी संवाद केलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.